आमच्या महिला सक्षम आहेत का? आमच्या महिला पायावर उभ्या आहेत का? आमच्या महिला खरंच प्रगती करतात का? आमच्या महिलांना प्रतिनिधित्व दिलं जात आहे का? आमच्या महिला प्रत्येक क्षेत्रामध्ये पुढे जात आहेत, तिथं त्या सन्मानाने वागतायत का? महिलांना पाहिजे तेवढं प्रतिनिधित्व मिळतं का? अहो, एवढं सगळं जाऊ द्या हो. आजही महिला कर्मकांड, थोतांड, बुवाबाजीमध्ये अडकल्यात, त्या बाहेर कधी पडणार? महिला सक्षमीकरणाबद्दल चर्चा करायची, पण दोन हजार पंचवीस मध्ये आमची महिला अजून सुद्धा मागच्या आठवणीतलं जिनं जगते, याच्यात तिचं कर्तृत्व आहे का जुनी आठवण आहे का संस्कृतीचा वारसा आहे? आजही महिलांना जवळचेच लोक छळतायत, शोषण करतायत, वेळोवेळी त्यांना दाबतायत, क्षणाक्षणाला त्यांचा अवमान करतायत, त्यांना दाबून ठेवण्याचा प्रयत्न करतायत. कुठल्या महिला सक्षमीकरणाबद्दल चर्चा करताय? पण मित्रांनो, मी Santosh Shinde आपल्यासमोर सामाजिक विचारपीठावर चर्चा करत असताना सर्वांना नमस्कार. महिला सक्षमीकरणाबद्दल चर्चा झाली पाहिजे, परंतु ती महिला अगोदर सक्षम झाली पाहिजे. तिचं मन, मनगट, मनका आणि मस्तक जोपर्यंत सशक्त होणार नाही तोपर्यंत ती कुणासमोर सुद्धा नतमस्तक होणार नाही. अशी महिला सक्षम झालेली पाहिजे. आज महिलांच्या ज्या काही महत्वाच्या अडचणी आहेत, काही चांगल्या गोष्टी आहेत, पण त्याच्यात महिलांचं सगळ्यात महत्वाचं काय कारण असावी? महिला सक्षमीकरणाच्या गप्पा एका बाजूला मारत असताना दुसऱ्या बाजूला तिला एक एक रुपयासाठी हात पुढे पसरावा लागतो. आज आरोग्याचे प्रश्न आहेत, बरेच प्रश्न आहेत, सगळ्या मुद्द्यांवर प्रकाश टाकूया. विनंती एवढीच आहे, व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, जास्तीत जास्त शेअर करा आणि नवीन असाल तर हा व्हिडिओ सबस्क्राईब करायला, चॅनल सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. नोटिफिकेशन ऑल ठेवा, बेल आयकॉन प्रेस करा. जिजाऊ, सावित्री, अहिल्या, रमाई आणि मग महालक्ष्मी, तुळजाभवानी पासून ज्या ज्या महान नायिका होऊन गेल्या, या गणनायिकांच्या देशामध्ये कर्तृत्ववान महिलांनाच फार मोठं स्थान आहे. या इतिहासाची उभारणी, समाजाची उभारणी महिलांपासून होते, परंतु आजही आमचा पुरुष प्रधान संस्कृतीत जगणारा पुरुषी समाज महिलांना तितकं प्रतिनिधित्व द्यायला तयार आहे की नाही? मला पाचच मुद्द्यावर चर्चा करायची. महिला सक्षमीकरणाबद्दल चर्चा करत असताना बरं बोलण्यापेक्षा खरं बोललं पाहिजे. आणि या पाच मुद्द्यापासून महिला जर जाग्या झाल्या, लांब गेल्या आणि मग त्यांना त्यांचं सगळं चांगलं कळायला लागलं तर मला असं वाटतं महिला सक्षम झाली. पहिला मुद्दा समजून घेत असताना आजही आमची महिला अंधश्रद्धा, कर्मकांड, थोतांड, बुवाबाजी आणि उपास तापासामध्ये अडकलेली आहे. अजूनही आमच्या कलावतीला कळत नाही बुडलेलं जहाज वर कसं आणायचं. आजही आमची महिला सोमवारपासून रविवार पर्यंत प्रत्येक आठवड्यातला तो प्रत्येक दिवस उपास म्हणून जगते. खरं तर तिनं सक्षम झालं पाहिजे, शारीरिक दृष्ट्या तंदुरुस्त राहिलं पाहिजे, परंतु ती या महाराजांनी वेगळं सांगितलंय, त्या बुवा बापूंनी वेगळं सांगितलंय, अंगारा धूप जे ज्या काही गोष्टी असतात ह्या बैठकीला जाते, त्या सत्संगाला जाते, याच्यातून काय मिळतं? जर थोडं बारकाईनं वाकून पाहण्याचा प्रयत्न केला, काहीच महिला फक्त समाधान या गोष्टीसाठी जातात, तिथून मिळतं की माहित नाही. पण तुमचं जर मानसिक, वैचारिक आणि शारीरिक समाधान जर वेळेवर मिळालं किंवा झालं तर तुम्हाला कुणासमोर सुद्धा नतमस्तक व्हायची गरज नाही. म्हणून अंधश्रद्धा कर्मकांडातून आमच्या महिला बाहेर पडल्या पाहिजेत. महिला सक्षमीकरणाचं सगळ्यात महत्वाचा घटक म्हणून या गोष्टीकडे पाहिलं गेलं पाहिजे. महत्वाची दुसरी गोष्ट म्हणजे आज महिलांचं आरोग्य. या कर्मकांड, थोतांड इतर गोष्टीमुळे महिलांच्या आरोग्यावर जो काही परिणाम झालाय, एक पुरुष निरोगी असेल, एक पुरुष जर चांगला असेल तर तो फक्त स्वतःपुरता विचार करतो, पण एक स्त्री निरोगी राहिली किंवा तिनं साधं शिक्षण जरी घेतलं तरी ते आईवडिलाकडं जन्मल्यानंतर आणि लग्न झाल्यानंतर नवरा आणि सासऱ्याकडं त्या दोन्ही कुटुंबाचा उद्धार करते. पण ती कधी करेल? ज्या वेळेस ती शारीरिक दृष्ट्या सक्षम असेल तर. आज दर दहा महिलांच्या पाठीमाग दोन तरी महिला आजारी आहेत. वेगळे वेगळे आजार, वेगळ्या वेगळ्या शारीरिक अंतर्गत विकलांग गोष्टी. आज महिला आरोग्याकडे लक्ष द्यायला तयार नाहीत. आज महिला आरोग्याकडं त्या डोळस नजरेनं पाहायला तयार नाहीत. त्याचं कारण सुद्धा तसंच आहे, त्यांच्यावर कुटुंबाच्या असणाऱ्या वेगळ्या वेगळ्या जबाबदारी. एकही सशक्त महिला पाहायला मिळत नाही. महिला सक्षमीकरणाच्या गप्पा गोष्टी करत असताना दिवसातला एक तास तरी महिलांनी स्वतःच्या आरोग्याकडे लक्ष दिलं पाहिजे. योग, प्राणायाम, जिम, जे काही तुम्हाला चांगलं करता येईल, चांगला आहार घेता येईल, चांगला विचार करता येईल, चेहऱ्यावर आनंद ठेवता येईल आणि तुमच्यामुळं त्या कुटुंबाचा सुद्धा चांगला सांभाळ करता येईल, ते आरोग्य जपलं पाहिजे. आज ते जपलं जात नाही हे खेदानं सांगितलं जावं. तिसरा महत्वाचा प्रश्न तो म्हणजे आज समाजामध्ये महिलांवर वाढणारे अन्याय अत्याचार. वर्तमानपत्र पहा, टीव्हीवर बातम्या पहा किंवा आपल्या शहरात आपल्या आसपास घडणाऱ्या घटना पहा. महिलांच्या अन्याय अत्याचाराचं, शोषणाचं प्रमाण प्रचंड वाढलंय. जोपर्यंत महिला स्वतःच्या पायावर उभी राहणार नाही तोपर्यंत तिचं कल्याण होणार नाही, हे तितकंच महत्वाचं आहे. पण त्या अगोदर ती जिथं काम करते, एखाद्या ऑफिसमध्ये असेल, घरामध्ये असेल किंवा कुठं मुली शिक्षणासाठी जात असतील, शाळा असेल, क्लासेस असेल, आज वावरणं सुद्धा अत्यंत जोखमीचं झालंय. महिला सुरक्षित नाहीत, जवळचे आणि बाहेरचे टपून बसलेले आहेत. आणि जर राज्याचा किंवा देशाचा जर एक आढावा घेतला तर महिला अन्याय अत्याचाराच्या सगळ्या हिंसाच्या बातम्या, बलात्कारापर्यंतच्या गंभीर बातम्या ह्या जवळच्या लोकांकडून घडल्यात, हेही विसरून चालणार नाही. जोपर्यंत महिलांना सन्मानाची वागणूक दिली जात नाही, जोपर्यंत महिलांना शंभर टक्के संरक्षणाची ग्वाही दिली जात नाही आणि सगळ्यात महत्वाचं, जोपर्यंत महिला स्वतःच्या पायावर सक्षम होत नाहीत, वेळची वेळ जोपर्यंत प्रतिकार करणार नाही तोपर्यंत ती महिला सक्षम होणार नाही आणि अत्याचाराच्या घटना थांबणार नाही. त्यासाठी कायद्याची सुद्धा कडक सक्तीची अंमलबजावणी झाली पाहिजे. अन्यथा लहान मुली असतील, किशोरवयीन मुली असतील किंवा विवाहित महिला असतील, सगळीकडे त्यांचं जर शोषण होत असेल तर ही अत्यंत गंभीर बाब आहे. महिला सक्षमीकरणासाठी ही गोष्ट लक्षात घेतली पाहिजे. चौथा महत्वाचा मुद्दा हा तिच्या अर्थकारणाशी निगडीत आहे. पण अर्थकारण कधी येईल तिला, त्याच्या अगोदर तोच मुद्दा आपण शिक्षणाच्या नजरेतून पाहिला पाहिजे. चौथा मुद्दा हा शिक्षणाशी निगडीत आहे, पाचवा अर्थकारणाशी निगडीत आहे, परंतु हे दोन्ही मुद्दे एकमेकाशी निगडीत आहेत. कारण शिक्षण हे वाघिणीचं दूध आहे, जो पिणार आहे तोच गुरगुरणार आहे. आज एक महिला शिकली तर ती दोन कुटुंबाचा उद्धार करते. एक पुरुष शिकला तर तो स्वतःपुरता पाहू शकतो. शिक्षण किती महत्वाचं आहे, प्रतिनिधित्व किती महत्वाचं आहे हे त्याच वेळेस कळतं ज्यावेळेस एखादी अडाणी महिला एखाद्या कामावर बिगारी किंवा इतर धुणे भांड्याचं काम करते, त्याच वयाची दुसरी महिला एखाद्या कार्यालयात एखाद्या कंपनीमध्ये चांगल्या पगाराचं त्या ठिकाणी पॅकेज घेऊन काम करते. महिला तीच असते, कुटुंब तीच असतं, परिवार तोच असतो, समाज सुद्धा तोच असतो. फरक फक्त दोघींमध्ये तो आहे, तो समजून घेतला पाहिजे. मुलींनी महिलांनी इतकं शिकलं पाहिजे, इतकं शिकलं पाहिजे, जेवढं ज्ञान घेता येईल, जेवढी जेवढा बुद्ध्यांक वाढवता येईल आणि जेवढ्या डिग्र्या हातात येतील किंवा तुम्ही ज्या ज्या क्षेत्रात काम कराल किंवा करायला पाहिजे तिथं टॉपला जाऊन काम केलं पाहिजे, तरच तुमचा मान सन्मान वाढेल. म्हणून शिक्षण फार महत्वाचं आहे. आज महिला डॉक्टर आहेत, इंजिनियर आहेत, वकील आहेत, देशाच्या राष्ट्रपतीपर्यंत महिला आहेत, शिक्षकांपासून शास्त्रज्ञापर्यंत आणि घरातल्या हाऊसवाईफ पासून भारताच्या सैनिकांपर्यंत महिला काम करतात. ऑपरेशन सिंदूर त्याचं जिवंत उदाहरण आहे. शत्रू राष्ट्रामध्ये घुसून महिलांनी देशाचा झेंडा फडकवला फक्त आणि फक्त शिक्षण, कर्तृत्व आणि प्रतिनिधित्वाच्या जोरावर. हे समजून घेतलं पाहिजे. महिला सक्षमीकरण, शिक्षण हे फार महत्वाचं आहे. याला दूर लोटून चालणार नाही. आजपर्यंत काय केलं याच्यापेक्षा पुढच्या पिढीला काय देता येईल हे समजून घेतलं पाहिजे. आणि याच्याशीच निगडीत म्हणजे अर्थकारण. पाचवा हा अर्थकारणाशी निगडीत मुद्दा आहे. ज्यावेळेस तुमच्याकडे चांगलं शिक्षण असेल आणि मग महिलांना जर वेगळ्या वेगळ्या संधी दिल्या. आज महिला फक्त नोकरीच करतात का, घरच चालवतात का? आज आज उद्योग व्यवसायात सुद्धा महिला आहेत. वेगळ्या वेगळ्या मोठ्या मोठ्या कंपन्या महिला चालवतात. ते अर्थकारणाशी निगडीत. बचत गटाच्या माध्यमातून, बचत गटापासून किंवा उद्योगापर्यंत, बांधकाम व्यवसायापासून वेगळ्या वेगळ्या कुठल्याही वैमानिक होईपर्यंत सगळ्या क्षेत्रात टॉपच्या महिला आहेत. आज त्यांच्या प्रतिनिधित्वाने त्यांना आर्थिक भरारी मिळाली, ही मिळणं गरजेचं आहे. संधी भरपूर असतात, पण संधीचं सोनं करून घेणं हे फार गरजेचं आहे. मित्रांनो, या सगळ्या गोष्टी, माता भगिनींनो, या सगळ्या गोष्टी कशावर अवलंबून आहेत? तर या सगळ्या गोष्टी तुम्हाला समजल्या पाहिजेत. एखादी सरकारने योजना काढली आणि पंधराशे रुपये महिलांना मिळतात, याच्यामध्ये आनंदी होण्यापेक्षा पंधरा हजार, किंवा दोन लाख अडीच लाख रुपये महिना महिलांनी कमवता आला पाहिजे, यासाठी जर काहीतरी आयुष्यामध्ये पुढे जाण्यासाठी जर काम केलं, तेच संस्कार आपल्या मुलाबाळांवर, तेच संस्कार आपल्या परिवारावर जर दिले, नक्कीच पुढे जाऊ शकता. आज केंद्र सरकार असेल, राज्य सरकार असेल, यांच्या योजना असतात महिला सक्षमीकरणासाठी. महिला बाल कल्याण विभाग असेल किंवा इतर संस्था असतील, फार मोठं काम करतात. खरं तर या सगळ्या गोष्टीचा अभ्यास करणं गरजेचं आहे. आज बऱ्याच महिलांना योजनांची माहिती नसते. महिलांना कर्ज देणाऱ्या सुद्धा बँक आहेत, संस्था आहेत, सरकार तुम्हाला पाठबळ देतं, पण ते समजून घेण्याची मानसिकता किंवा ती संधी तुमच्यापर्यंत नाही. आज प्रत्येकाच्या हातात मोबाईल आहे स्मार्ट, पण त्या स्मार्ट अँड्रॉइड मोबाईलवरून आम्ही स्टेटस पाहण्यात वेळ घालवण्यापेक्षा आपलं स्टेटस वाढवण्याकडे त्या ठिकाणी वेळ दिला पाहिजे. एवढं साधं गणित आहे. कॉस्मेटिक कल्चर आहे, खाण्याच्या जगण्याच्या इतर सगळ्या गोष्टी आपल्या बदलल्यात, पण त्या सगळ्या करत असताना आपलं सामाजिक, वैचारिक, आर्थिक, सामाजिक स्टेटस सुद्धा जर वर आलं तर समोरचा माणूस अभिमानाने ते पाहत राहील. पण हे सगळं तुम्ही सक्षम असल्यानंतर, त्याच्यामुळं अन्यायाचा प्रतिकार करत असताना, स्वतःच्या पायावर उभं राहत असताना, स्वतःच्या विकासाबरोबर आपल्या कुटुंबाचा विकास आणि आपल्या राज्याच्या विकासाबरोबर आपल्या देशाची प्रगती, या सगळ्यामध्ये प्रत्येक नागरिकाचा वाटा आहे. जेवढा स्त्रियांचा आहे तेवढा पुरुषांचा सुद्धा आहे. पुरुष त्यांच्या पद्धतीने प्रयत्न करतील, स्त्रियांचं काय? प्रत्येक गोष्ट काही पैसे देता का हो म्हणून मागणी करण्यापेक्षा मी इतरांना पैसे देते अशी एक समाज निर्मित करणारी स्त्री व्यवस्था निर्माण झाली पाहिजे, त्यासाठी प्रयत्न केला पाहिजे. तुमचे आदर्श कोण असले पाहिजेत? मला असं वाटतं आज महिलांनी जिजाऊंचं चरित्र वाचलं पाहिजे, सावित्रीचं चरित्र वाचलं पाहिजे, फुल्यांचं, अहिल्याराणी होळकरांचं चरित्र वाचलं पाहिजे, आज रमाईचं चरित्र वाचलं पाहिजे. खरं तर ज्या ज्या कर्तृत्ववान महिला होऊन गेल्या त्यांचं चरित्र वाचलं तरच आयुष्यात तुम्ही काहीतरी करू शकाल. नाहीतर दीड दमडीच्या पोथी पुराणात जर तुम्ही अडकलात तर समाजाचा सत्यानाश झाला म्हणून समजा. काय वाचलं पाहिजे आणि काही आत्मसात केलं पाहिजे हे सुद्धा समजून घेतलं पाहिजे. स्वतःपासून सुरुवात करावी आणि एक संघ, एक समूहाने, ग्रुपने जर पुढाकार घेऊन जर पुढे जाण्याचा प्रयत्न केला, सुरुवातीला महिलांना कुणी मदत करणार नाही, परंतु महिला एकत्र मिळून जर त्यांनी प्रगतीची कास धरली तर नक्कीच क्रांती झाल्याशिवाय राहणार नाही. आणि यालाच महिला सशक्तीकरण, महिला सबलीकरण म्हणावं असं मला साध्या शब्दात सांगावंसं वाटतं. जास्त काही बोलणार नाही, परंतु एक गोष्ट मात्र नक्की आहे, प्रगतीच्या वाटेवर चालत असताना रस्ता नेहमी सरळच मिळेल असं नाही, तो वाकडा तिकडा सुद्धा असतो. तुमचा मार्ग जर योग्य असेल आणि तुमच्या जाण्याची दिशा जर ठरलेली असेल तर रस्ता कितीही वळणाचा असू द्या, तुमची प्रगती ही कोणीही रोखू शकणार नाही. हा इतिहास आहे, हे फक्त लक्षात ठेवा. धन्यवाद. जय शिवराय, जय जिजाऊ.